आजची वात्रटिका आहे शुद्ध कौटुंबिक हेतू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 6 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राज्यसभेत तू, लोकसभेत मी. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. वहिनीला म्हणते ती ननंद आहे. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. राज्यसभेत तू, लोकसभेत मी. राज्यसभेत तू, लोकसभेत मी, सगळा आनंदी आनंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे. विधानसभेत दादा आणि भाऊ, वहिनीला म्हणते ती ननंद आहे.
सूर्यकांती.